हाय, नमस्कार. आज आपण एका नव्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत आणि चाललेले आहोत आपण पानोशा येथील आपल्या फार्म हाऊसमध्ये.
रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन.
फार्म हाऊसला जाताना इतकं निसर्ग सौंदर्य तुम्हाला बघायला मिळणार आहे की अतिशय सुंदर असं निसर्ग सौंदर्य चोही बाजूने आपल्याला कॅमेरामॅन आहे बाकी कॅमेरामॅन आहे,
रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन.
पॉज करा. आणि आता तुम्ही बघताय दोन्ही साईडला रस्त्याच्या दोन्ही बाजूने झाडी आहे. अतिशय हिरवगार असं इकडचं वातावरण आहे. आणि हा इथे नुकताच आता वॉटर पार्क देखील झालेला आहे. पण त्याचा अतिशय लाभ घेत आहेत. आपण पाहतोय आणि आता हा जो पुढा हायवे आहे, हा पुढा हायवेच्याच बाजूने पानोशा हे गाव आहे, गेलेलं आहे, आपल्याला पाहायला मिळेल.
जब घुंघरुओं सी बजती है बूंदे, अरमा हमारे पल के न मूंदे.
आणि हा जो रोड आहे हा पानोशाचा जाण्याचा आहे, आपण बघाल आता. हा जो रोड आहे पानोशा जाण्याचा रोड आहे, बाजूला नदी आहे आणि जी नदी आहे पूर्ण गावाला पाणी देत असते, पंचक्रोशीला पाणी देत असते.
जब घुंघरुओं सी बजती है बूंदे, अरमा हमारे पल के न मूंदे.
ते अगदी आणि हा राईट हँड हा रस्ता गेला बघा उजव्या बाजूला, हा पानोशा गावाचा रस्ता इथे वैशिष्ट्य म्हणजे ह्या रस्त्याच्या बाजूने आपण बघाल तर विटांच्या भट्ट्या मोठ्या प्रमाणात दिसतील.
कैसे देखे सपने नयन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन.
खाजगी लोकांनी इथे सुरू केलेला आहे. पाण्यातून म्हणजे पाण्यातून भट्ट्या इथे सुरू असतात. हे समोरच पाहतोय आपण सुदर्शन फार्म हाऊस. ह्या रस्त्याला पूर्णपणे तुम्हाला फार्म हाऊस बघायला मिळतील. इथल्या स्थानिक लोकांनी, लोकांनी चांगले फार्म हाऊस बांधलेले आहेत. तांत्रिक पद्धतीने काही ठिकाणी
महफिल में कैसे कह दे किसी से, दिल बंद रहा है किस अजनबी से.
इकडे तुम्ही निसर्ग सौंदर्य बघा दिसतात अतिशय विस्तृत आणि पसरलेल्या पर्वतरांगा इथून अतिशय सुंदर दिसतात.
महफिल में कैसे कह दे किसी से, दिल बंद
आणि पुढचं जे आहे ते परिसर फारच पाठीमागे.
आपण आता फार्म हाऊसच्या दिशेने जात आहोत.
रहा है किस अजनबी से.
फार्म हाऊस वरून पुणे शहर खूप जवळ आहे, त्यामुळे इमर्जन्सीच्या काळात आपण आपल्याला इथे इझिली रीच करू शकतो, कारण का हे खूपच जवळ आहे.
हाय करे अब क्या जतन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे
इकडून सिटी, फार्म हाऊस सिटी ही लांब खूप जवळ आहे. इथे पानोशी आदिवासी पाडा हे गाव आहे. तिथून दार पाड्याच्या काठीच्या पुढे आपला फार्म हाऊस.
आणि इथून रायगड दर्शन आहे बघ.
सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन.
फार्म हाऊसला जाताना आपल्याला रायगड दर्शन बघायला मिळते. ते पाहू शकता, छत्रपती रायगड किल्ला आणि आपल्याला इथे एकदम झाडांच्या प्रचंड प्रमाणात तिथं फार्म हाऊस कदाचित तो दिसत नसेल, पप्पी तो थोड्याच वेळाने आपल्याला तो तुम्ही बघू शकता.
Thank you, thank you.
ते बघा, ते बघा, आता खुल्या मैदानमध्ये तुम्हाला ते झाड तुम्ही बघू शकता. टकमक टोक, टकमक टोक तुम्ही बघू शकता. मोबाईल मध्ये दिसत आहे तो दूरचा जो तुम्हाला डोंगर दिसत आहे मोबाईल मध्ये एकदम हलक्याशा निळ्या रंगात, तोच टकमक टोक, तो टकमक टोक आहे आणि त्याच्या पुढे चालून रायगड दिसतो.
तो बघ, तो बघ समोर,
आपण जायचं का एकदा रायगडला?
तो बघ, तो बघ.
तुम्ही बघू शकता रायगड किल्ला.
आज
आता आपण फार्म हाऊसच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत.
आमच्या बोल
आलोच. हे तुम्ही जी कमान दिसते तुम्हाला तेच आपलं फार्म हाऊस आहे. फार्म हाऊसची पाटी तुम्हाला दिसत असेल, सुवर्णबाग, सुवर्णबाग.
आले आले मी.
फार्म हाऊसमध्ये आल्यानंतर हे बघा, इथं शोभिवंती झाडं आपण लावलेली आहेत. हा फार्म हाऊस आपण छोटंसं घर बांधलेलं आहे इथे. आणि आता पावसामुळे सगळीकडं असं हिरवंगार झालेलं आहे. आपण बघू शकता, हे एक आंब्याचं झाड माणगावमधून मी दहा दिवसाने वाहत वाहून इथे आणलेलं आहे, ट्रान्सपोर्ट केलेलं आहे. आणि बऱ्याच जणांनी सांगितलेलं हे झाड जगू शकत नाही, पण तुम्ही बघू शकता निसर्गाची किमया, ह्या झाडाला पावसाळ्यात ही कशी पालवी आलेली आहे. आणि हे झाड खरोखर सुंदर असं बहरेल. ही इथे माठाची, भेंडीची अशी लागवड केलेली आहे आणि हा पूर्णपणे फार्म हाऊसचा व्ह्यू आहे. खरोखर ज्यावेळेस कंटाळा आला असेल, कुठेतरी शांत ठिकाणी जाऊसं वाटत असेल, तर कधीतरी येऊन इथे शांत बसलं तर मनाला खूप समाधान वाटतं.
My father told me I was timid child.
अशाच चांगल्या चांगल्या video
At school they said I had no style.
video बनवून नेहमीच मी यूट्यूबवरती टाकत राहील.
I was dreaming to be those cool kids, but I kinda fucked up my whole teenage life.
Okay, thank you, bye. आणि हा व्हिडिओ आवडला तर subscribe करा, like करा.
Now that many places all these years, I used to cry over now, but now I'm not gonna feel.
धन्यवाद.